नमस्कार मंडळी, पाषाण सूस रस्त्याच्या नजदीक साई चौक ते सुतारवाडी रस्त्यावरती डाव्या बाजूला जे म्युनिसिपल ग्राउंड आहे, जिथं की हे आदिशक्ती योग भवन बनवलं आहे, त्याच्या बाजूच्या पटांगणामधलं हे दृश्य पहा. एवढं मोठं ग्राउंड असून याचा उपयोग होत नाही, याचं योग्य ते नियोजन नाही. त्या कारणानं इथं कोणीही डेब्रीज, डबरं, बिल्डिंग मटेरियलचं वेस्टेज आणून टाकतं आहे आणि पब्लिकचा जो मनी आहे तो इथं नक्कीच कासावीस झाला आहे. एक भवन बांधलं, याच्या पलीकडं या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये कुठलाही रखरखाव नाही आहे. मी इथं चांगलं प्लेग्राऊंड होऊ शकतं, चांगलं चालण्यासाठी ग्रीनरी होऊ शकते, हिरवळ होऊ शकते आणि अजूनही लोकांच्यासाठी मनोरंजनाच्या, एकत्र येण्याच्या सुविधा होऊ शकतात. पण हे फक्त जे निर्णयकर्ते आहेत त्यांनी मनावर घेणं गरजेचं आहे. प्रशासन असो किंवा मग लोकनेते, लोकनेतृत्व असो. धन्यवाद.